नमस्कार मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाचे नवनवीन GR आणि योजनांची सर्वात अगोदर माहिती देणारे GR Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, महिला व बालकल्याण विभाग यांच्यामार्फत महिलांना अनुदान देणाऱ्या ज्या योजना आहेत त्या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरणे हे चालू झालेले आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, संपूर्ण जिल्ह्यात आपापल्या पद्धतीने म्हणजेच ऑफलाईन किंवा ऑनलाईन अशा प्रकारचे फॉर्म भरणे हे चालू झालेले आहे मित्रांनो. मित्रांनो, यामध्ये आपण आज जालना जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर ऑनलाईनप्रमाणे अर्ज हे मागविण्यात आलेले आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हा अर्ज कशा प्रकारे भरायचा आपण याबद्दल आज सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण अजूनपर्यंत आमच्या चॅनल सबस्क्राईब केले असेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवर जोही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तो सर्वात अगोदर आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला जालना ZP योजना.in या वेबसाईटवर यायचं आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथूनही आपण या वेबसाईटवर येऊ शकता. मित्रांनो, जालना ZP योजना.in या वेबसाईटवर आल्याच्यानंतर आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्याच्यानंतर जी पहिली टॅब आपल्याला दिसत आहे महिला व बाल कल्याण विभाग, त्या टॅबवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, या टॅबवर क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक पेज ओपन होईल, ज्यामध्ये ग्रामीण भागातील इयत्ता 7वी ते 12वी पास मुलींना संगणक प्रशिक्षणासाठीची योजना आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागातील मुलींना शाळेत जाण्यासाठी सायकल पुरवण्यासाठी महिला व बालविकास विभाग यांच्यामार्फत 90% अनुदानावर पिकअप हॉल मशीनसाठी अर्ज आहे. महिला व बाल कल्याण विभाग जिल्हा परिषद जालना यांच्यामार्फत घटस्फोटित परित्यक्त्या महिलांना घरकुल योजनेसाठीचा अर्ज आहे. त्याचबरोबर महिला व बालकल्याण विभाग जिल्हा परिषद जालना यांच्यामार्फत विशेष घटक योजना अंतर्गत अनुसूचित जातीच्या महिलांना पिठाची गिरणी पुरवण्यासाठी देखील इथे अर्ज आहे मित्रांनो. मित्रांनो, या घटकामधून आपल्याला ज्या घटकासाठी अर्ज करायचा आहे त्या घटकाच्या समोरील अर्ज करा या हिरव्या कलरच्या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे घटक निवडलेले आहे त्या घटकाच्या समोर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा एक पर्याय असेल, ज्यामध्ये आपल्याला आपला आधार क्रमांक विचारला जाईल. इथे आधार क्रमांक टाकून आपल्याला सबमिट करायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, सबमिट केल्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक मेसेज ओपन होईल, ज्यामध्ये you are eligible to use this scheme benefit, म्हणजेच आपण या स्कीमसाठी या योजनेसाठी पात्र आहात अशा प्रकारचे एक मेसेज येईल. मित्रांनो, अशा प्रकारचा एक मेसेज आल्याच्यानंतर आपल्याला ओके बटनावर क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. मित्रांनो, यानंतर योजनेचं नाव आपल्याला इथे निवडून घ्यायचं आहे. मित्रांनो, ज्या योजनेसाठी आपण अर्ज भरणार आहात अशा त्या योजनेचं नाव आपल्याला इथे निवडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अर्ज पहा या समोरील बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या समोरील बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला यामध्ये आपले अर्जदाराचे संपूर्ण नाव, त्याचबरोबर संपूर्ण पत्ता, आधार क्रमांक हा आपोआप घेतला जाईल मित्रांनो. जन्मतारीख टाकावं लागेल, आपले वय, वर्ष, महिना, त्याचबरोबर वडिलाचे किंवा पालकाचे नाव, त्याचबरोबर वडिलाचा व्यवसाय, त्याचबरोबर कुटुंबातील सर्व मार्गाने मिळून जेही काही उत्पन्न असेल ते या रकान्यात टाकून घ्यायचं मित्रांनो. आणि अर्जदार हा दारिद्र्यरेषेत असेल तर मित्रांनो असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, पिकोफॉल मशीनसाठी आपण प्रशिक्षण घेतले आहे का? मित्रांनो, प्रशिक्षण घेतलेले असेल तर होय करा, नसेल घेतले तर नाही करा. त्यानंतर अर्जदार हा दिव्यांग आहे का, म्हणजेच अर्जदार हा अपंग आहे का मित्रांनो, असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. त्याचबरोबर 10% लाभार्थी हिस्सा भरण्यास सहमती आहे का? मित्रांनो, या योजनेसाठी 90% अनुदान हे शासनाकडून मिळणार आहे आणि 10% अनुदान हे स्वतः लाभार्थीला द्यावं लागणार आहे. त्यामुळे 10% लाभार्थी हिस्सा भरण्यास आपली सहमती आहे का मित्रांनो? जर आपण तयार असाल तर होय करा, नसेल तर नाही करा मित्रांनो.
शक्यतो होच करा मित्रांनो. अर्जदाराचे शिक्षण टाका, स्वयंसहायता गटाचे नाव, गटात असेल तर गटाचे नाव टाका मित्रांनो, SGSNIC code टाका मित्रांनो गटाचा, त्याचबरोबर बँकेचे नाव, शाखेचे नाव, आपला खाते क्रमांक आणि आपला बँकेचा IFSC code टाकून खालील सर्व कागदपत्रासह हा अर्ज आपल्या पंचायत समितीत सादर करायचा आहे मित्रांनो आपल्याला. मित्रांनो, यामध्ये अर्जासोबत खालीलप्रमाणे प्रमाणपत्र जोडले आहे. हे प्रमाणपत्र जोडणे आहे मित्रांनो आपल्याला, त्या रकमेत आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये मित्रांनो आपल्याला रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, त्याचबरोबर दारिद्र्यरेषेत आपले नाव असेल तर ते दारिद्र्यरेषेचे प्रमाणपत्र, यापूर्वी योजनेचा लाभ न घेतल्याचे ग्रामपंचायतीचे प्रमाणपत्र जोडावं लागेल, दिव्यांग असल्याबाबतचे सक्षम अधिकाऱ्याने दिलेले पत्र आपल्याला जोडायचे आहे, आधार लिंक बँक पासबुकची छायांकित प्रत, त्याचबरोबर आधार कार्डची छायांकित प्रत, लाभार्थ्याचे कुटुंबाचे सर्व मार्गाने मिळून होणारे वार्षिक उत्पन्न हे 50,000पेक्षा जास्त नसले पाहिजे मित्रांनो, आणि 10% रक्कम भरणे हे बाबतचे देखील हमीपत्र इथे जोडणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर स्वयंसहायता गटातील महिलांना लाभार्थींनी अर्जासोबत गटाचा ठराव अर्जासोबत सादर करणे हे आवश्यक राहणार आहे व गटाची पडताळणी गट विकास अधिकारी पंचायत समिती यांच्यामार्फत ही करण्यात येणार आहे. त्याचबरोबर एका स्वयंसहायता गटातील एकाच लाभार्थ्यांना योजनेचा लाभ देता येईल तसा गटाचा एका लाभार्थी निवडीचा प्रस्ताव ठराव हा देखील जोडावा लागणार आहे. लाभार्थ्याचा मंजूर देय लाभाचे देयक स्वयंसहायता गटाचे अध्यक्ष, सचिव, ग्रामसेवक यांचे स्वाक्षरीने सादर करणे देखील बंधनकारक असणार आहे. लाभार्थीची निवड करण्याचे संपूर्ण अधिकार महिला व बालकल्याण समितीस राहणार आहे. त्याचबरोबर अर्जदार अर्ज हा अपूर्ण नामंजूर प्रस्तावाबाबत पत्रकाद्वारे कळवण्याची जबाबदारी ही समितीवर राहणार नाही मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारची आपल्याला 14 प्रकारचे कागद किंवा 14 प्रकारचे डॉक्युमेंट या प्रस्तावासोबत जोडायचे आहे मित्रांनो. मित्रांनो, हा ऑनलाईन प्रस्ताव आपण असा सविस्तर भरून सबमिट या बटनावर क्लिक करायचा आहे मित्रांनो. आणि सबमिटवर या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या अर्जाची प्रिंट काढायची आहे मित्रांनो. आणि हा अर्जाची प्रिंट आणि हे 14 कागद, हे 14 कागदपत्र आपल्याला साक्षांकित करून पंचायत समितीकडे सादर करायचे आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा ऑनलाईन अर्ज भरून आपल्याला आपल्या पंचायत समितीमध्ये सादर करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर या अर्जाची सोडत होईल मित्रांनो आणि त्यामध्ये आपल्याला या अर्जासाठी लाभ मिळेल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.